नमस्कार. आजचा हा लेख कोणाचा आहे हे माहीत नाही, पण ज्या कोणी लिहिलेला आहे तो अतिशय सुरेख आहे. लेखाचं नाव आहे 2023ची इतिश्री व 2024चा ओनामा. खरं तर बघता बघता 2023 वर्षही संपत आलं. खरं तर बघता बघता 2023 वर्षही संपत आलं. फक्त बाकी राहिले ते 2 दिवस. दिवस किती भरभर गेले ना खरंच. पण खरंच हे वर्ष खूप काही शिकवून गेलं. नाती कशी क्षणात जुळतात, लोक कशी क्षणात बदलतात, अनुभव सगळे देऊन गेलं. कोण आपलं आणि कोण परकं हे सगळंच दाखवून गेलं. वर्षाच्या सुरुवातीला आजूबाजूला असणारी लोकांची गर्दी कमी कमी होत गेली आणि वर्षाच्या शेवटी मात्र आपल्यासाठीच फक्त आपणच राहिलो. असो, आता 2024मध्ये हे माझं आणि ते माझं अशा कोणत्या भ्रमात तर नाही राहणार आपण. हे मात्र फार चांगलं झालं. वर्ष बदलत राहतील, जवळचे लोकही बदलून दूर जातील, पण एक गोष्ट कधीच नाही बदलणार, ती म्हणजे आपल्यासाठी आपलं असणं. म्हणून आपण आपल्यातच खुश राहायला शिकून घ्यावं. म्हणून आपण आपल्यातच खुश राहायला शिकून घ्यावं, जेणेकरून 2024च्या शेवटी आपण आपल्या आयुष्यातील महत्त्वाची लोकं गमावली ही उणीव तर राहणार नाही. धन्यवाद.